नमस्कार, मी Sunil Darekar आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या ट्रॅव्हल डायरीमध्ये आपण चाललो आहोत सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील टोका या गावचे हे मंदिर. प्रवरा आणि गोदावरी या दोन नद्यांच्या संगमावर बसलेलं हे तीर्थक्षेत्र. याची अशी आख्यायिका आहे की प्रभू रामचंद्रांनी सोनेरी हरिण याच ठिकाणी मारले. सोनेरी हरिण म्हणजे मारीच राक्षस. त्यांचे काम सिद्ध झाले म्हणून प्रभू रामचंद्रांनी श्री सिद्धेश्वर यांची स्थापना केली. रामाने भाला फेकून मारला म्हणून त्या गावचे नाव भालगाव असे पडले. समोरच्या बाजूस त्या हरणीची काया पडली म्हणून त्या गावचे नाव कायगाव पडले अशी आख्यायिका आहे. प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. या तीर्थक्षेत्राला ऐतिहासिक असे महत्त्व आहे, कारण काही काळ पेशव्यांचे वास्तव्य देखील या गावात होते. गोदावरीच्या काठावर पेशव्यांनी मोठमोठे घाट बांधलेले आहेत. चला तर मग जाऊया प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीकडे. चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय.
हो, चला.
हे पहा मित्रांनो, ही जी घंटा आपण पाहतोय हे चिमाजी आप्पा जे आहेत यांनी दिलेले, याचा नाद आपण ऐकूया. पहा, अशा पद्धतीचा या मंदिरातील घंटेचा नाद आपण ऐकलाय. आता आपण पाहूया मंदिर.
महादेवाचा नंदी.
आणि या ठिकाणी पहा, पूर्ण एकसंघ दगडामध्ये महादेवाचा जो नंदी आहे तो कोरलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. एकाच दगडामध्ये संघ एक जो दगड आहे त्यामध्ये हा कोरलेला अतिशय कोरीव, अतिशय सुंदर नंदी आपल्याला या ठिकाणी दिसतोय. पहा मित्रांनो, काय कारागिरी असेल आणि काय घडवलेलं आहे. पहा या ठिकाणी अंगावर असं वाटतंय की जणू काय खरोखर जे घागरमाळ आहेत त्या बांधलेल्या आहेत. हे पहा, वास्तुशास्त्राचा अतिशय उत्तम नमुना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि नंदीच्या यावर जे छत तयार केलंय हे पूर्ण दगडी आहे. आता आपण मंदिर पाहूया, चला. या ठिकाणी आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पिंडीच्या वरचा जो घुमट आहे तो पाहत आहोत. पूर्ण दगडी नक्षीकाम कोरलेलं असं सुंदरसं मंदिर आपण आतून पाहत आहोत मित्रांनो. आणि ही जी पिंड आपण पाहतोय ही स्वयं प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या हस्ते स्थापन केलेली ही मूर्ती आपण पाहतोय.
गोदावरी महात्म्य में ऐसा लिखा है कि राम जी नासिक से मारीच को मारने के लिए उसके पीछे लगे और जहाँ पार जो है महामुक्तेश्वर मंदिर है वो सामने दिखाई दे रहा है, तो वहाँ से भगवान ने उसको तीर मारा और वो तीर उसका जो गर्दन थी, यानी कि जो उसका डोका था वो जहाँ पड़ा, इसलिए डोके का अपभ्रंश होके टोका नाम पड़ा।
हाँ हाँ, ओके.
ये गांव का नाम टोका ऐसे पड़ा। काम सिद्ध हो गया उनका, तो उन्होंने सिद्धेश्वर की स्थापना की।
हाँ, मतलब काम सिद्ध होने के बाद जो सिद्धेश्वर ये स्थापना हो गई और तब से ये नाम सिद्धेश्वर ऐसा पड़ा.
हाँ जी, उन्होंने, हाँ जी।
ओके.
और फिर मंदिर गिरते रहे, बनाते रहे, गिरते रहे। बाद में पेशवे आए राघव दादा, और उनके पहले मालजी शिंदे,
हाँ, यस, ओके,
वो इधर आते थे। उन्होंने फिर घाट बनाए, महादजी शिंदे ने, माधवराव पेशवे ने, राघव दादा ने एक घाट बनाए पेशवे कालीन का घर है और मंदिर भी पेशवे कालीन का ही है।
हाँ. म्हणजे समोरून आपल्याला गरुडाची मूर्ती दिसते पहा, आणि विष्णू भगवंताच्या अगदी समोर गरुडाची मूर्ती आपल्याला दिसते आणि त्यालाच मागच्या बाजूने खेटून आपल्याला जी मूर्ती दिसते पहा ती हनुमंतरायांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते.
विष्णू भगवंताच्या समोर.
ओके,
और इसके पीछे अगर कोई कहे प्रूफ क्या है, तो इसके पीछे बाल गांव है, वहाँ भगवान ने बाला मारा।
हाँ, ओके,
उसके पीछे कानड़ गांव है, वहाँ मारीच का कान गिर गया।
ओके,
उसके पीछे बगड़ी है, वहाँ उनकी बरगड़ी टूट गई।
हाँ,
इस तरह से लास्ट में जहाँ उन्होंने हरण को मारा तब इसका नाम डोका का टोका पड़ गया। और एक गोदावरी है नासिक से आ रही है और दूसरी जो है ये मूला प्रवरा नदी है।
मुळा आणि प्रवरा.
एक गोदावरी है और एक मूला है और एक संगम है। संगम जो पैठन में पानी रोका गया वो पानी जहाँ आ गया। और ये सिद्धेश्वर जो है अब ये पुरातत्व खाते ने अपने कब्जे में ले लिया है।
लिया है. या ठिकाणी वास्तुकलेचा अतिशय उत्तम नमुना आपल्याला दिसत आहे की या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं तर हा जो प्रसंग आहे हा रामायणातला प्रसंग आपल्याला या ठिकाणी कोरलेला दिसतोय की जो मूर्तिरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय. पहा, या ठिकाणी हातामध्ये धनुष्यबाण आहे आणि माशाचा डोळा जो आपण म्हणतो म्हणजे पाण्यात पाहून वर आपण बाण मारलेला रामरायांनी तो या ठिकाणी प्रसंग अतिशय सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
पहा मित्रांनो, हे जे मंदिर आपण पाहतोय हे गजरादेवीचं मंदिर आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर जे आहे हे षटकोनी आकाराचं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. पहा, अतिशय सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत आणि षटकोनी आकाराचं हे मंदिर पाहताच अतिशय मनाला भावून जातंय. खरंच धन्य ते कारागीर की ज्यांनी अशा पद्धतीची निर्मिती आपल्यासमोर मांडलेली आहे. पहा मित्रांनो, स्थापत्यशैलीचा अतिशय उत्कृष्ट नमुना या ठिकाणी आपण पाहतोय की मंदिर बांधण्यापूर्वी या ठिकाणी जो आपण कागदावर प्लॅन केला जातो त्या पद्धतीने यांनी या ठिकाणी दगडी प्लॅन करून ठेवलेला आहे आणि त्यानंतर या पद्धतीने या मंदिराची निर्मिती केलेली आहे. पहा मित्रांनो, आपल्याला पाठीमागे जे पाणी दिसतंय हे त्रिवेणी संगमाचं पाणी आहे आणि आपण मंदिराच्या अगदी समोरच्या वरच्या गाभाऱ्यामध्ये उभे आहोत आणि या ठिकाणी आपल्याला सुंदर असं दृश्य पाण्याचं या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाविक भक्तांना जाण्यासाठीचा जो हा मार्ग आहे या ठिकाणी बांधलेला आहे आणि मागे आपल्याला अतिशय सुंदर असं कोरीव दगडाचं हेमाडपंथी पद्धतीचं मंदिर दिसतंय. या मंदिराचं नाव आहे श्री सिद्धेश्वर मंदिर. संगम जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो
ते घाट होते ते पाण्यात गेले सगळे.
आणि या ठिकाणी जे घाट होते ते पाण्यामध्ये गेल्यामुळे आपल्याला ते दिसत नाहीयेत. अतिशय सुंदर कोरीव अशा पद्धतीचे घाट होते. आपण आता पाण्याकडे चाललेलो आहोत. पहा मित्रांनो, या ठिकाणी काही तरुण मंडळी पोहण्याचा आनंद घेत आहे.